एक लाख सव्वा लाख रुपयाच्या गायी आज शेतकरी दहा आणि बारा हजारात विकतोय. यामागचं कारण काय माहिती आहे का? शंभर रुपयाचं इंजेक्शन हे आपल्या शेतकऱ्याला माहीत नाही. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे दूध व्यवसायात किती तोटा होतो आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. जेवढं आजारांची लिस्ट काढेल का नाही तेवढी कमीच आहे जनावरांच्या बाबतीत. कारण मित्रांनो दोन मेजर प्रॉब्लेम जे की व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतात ना, ते म्हणजे काय, एकतर गाई वेल्यानंतर दूध देत नाही, गाईचा झार पण पडत नाही आणि गाई हिटवर पण येत नाहीत. हे मेजर प्रॉब्लेम आहेत व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे. आणि आपण काय करतो की आपल्याला वाटतं की मिनरल मिक्सचर पावडर दिली म्हणजे सगळं व्हिटॅमिन सगळं मिनरल्स त्यांना भेटतात, पण असं नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला बाहेरून इंजेक्शनाद्वारे आपल्याला व्हिटॅमिन्स द्यावे लागतात. आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो काय होतं की बऱ्याचशा टायमिंगला गाई वेल्यानंतर दोन मेजर प्रॉब्लेम हे गोट्यामध्ये येतात आणि यावरती शेतकऱ्याला काय करायचं ना हे समजत नाही, म्हणजे वैतागून जातो. आपण लाख लाख दीड दीड लाख रुपयाच्या गाई खरेदी करतो की गाई पंचवीस लिटर तीस लिटर दूध देतील, पण प्रॉब्लेम काय होतो की गाई वेल्यानंतर झार पडत नाही, झार नाही पडला की गाय आजारी पडते आणि प्रॉब्लेम असा होतो की दूध देत नाही आणि गाई हिटवर पण येत नाही. म्हणजे हे कशामुळे मित्रांनो, आपल्याला कसं वाटतं की फॉस्फरस दिलं, कॅल्शियम दिलं, मिनरल मिक्सचर दिलं म्हणजे सगळं झालं, असं नाही मित्रांनो. ह्या गोष्टीतून किती प्रमाणात व्हिटॅमिन्स हे भेटतात ना हे आपल्याला बघायचं असतं. कारण काय होतं की व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे बरेचसे आजार हे गुरांमध्ये उद्भवतात किंवा येतात आणि हे आपल्याला समजतच नाही. आपण काय करतो की अँटीबायोटिक देत बसतो आणि अँटीबायोटिकमुळं ऑलरेडी ते जनावर कमजोर झालेलं असतं. म्हणून मित्रांनो इथे थोडंसं लॉजिक किंवा आपल्याला थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे की हे व्हिटॅमिन्स किती गरजेचं आहे. इथं आत्ता माझ्या गोट्यामध्ये एक एक गाय अशी आहे की मी व्हिटॅमिनची इंजेक्शन दिल्यामुळे गाय हिटवर आलेले आहेत, हिटवर आलेले आहेत म्हणजे व्हिटॅमिन्सच्या कमतरतेमुळे गाय हिटवर सुद्धा येत नाही मित्रांनो. एवढं आपल्याला डीपमध्ये इथं आपल्याला अभ्यास करावा लागतो. आता काय होतं मित्रांनो की व्हिटॅमिन्स आपण मिनरल मिक्सचर पावडर देतो, सकाळी पन्नास शंभर ग्रॅम, संध्याकाळी पन्नास शंभर ग्रॅम, हे आपलं ठरलेलं मोजमाप असतं आणि त्या पावडरीच्या डब्यावरती लिहिलेलं असतं की एवढ्या प्रमाणात व्हिटॅमिन्स देतात, एवढ्या प्रमाणात मिनरल्स मिनरल्स आहेत, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं कॅल्शियम आहे, कोबाल्ट आहे, निकेल आहे, हे बरेचसे काय पण लिह टाकलेलं असतं त्यांना आणि व्हिटॅमिन ए डी थ्री काय लिहिलेलं असतं त्या डब्यावरती. म्हणजे आपण जर जेवढं बघल तेवढं ते कमीच आहे, पण ॲक्च्युलीमध्ये खरंच त्या पावडरीमध्ये आहे का हे आपल्याला माहिती आहे का? नाही मित्रांनो. आपण मार्केटमधून आणतो, मेडिकलमधून आणतो आणि डायरेक्ट गुरांना द्यायला सुरुवात करतो. याची कुठं आपण तपासणी करत, कुठला शेतकरी करत नाही मित्रांनो.
कारण हे पॉसिबलच नाही. कुठं जायचं, कुठं करायचं, हे कंपनी कुठं आहे, हे आपण तसला विचार करतच बसत नाही. म्हणून मित्रांनो काय करायचं सांगू का, की आपल्या गोठ्यामध्ये जर समजा आपल्या गायची पिशवी व्यवस्थित आहे, गायची पिशवी म्हणजे घाण वगैरे टाकत नाही, गायला वेटमेट दिलेलं आहे, म्हणजे हिटवर येण्यासाठी जे की गायच्या पिशवीचं तोंड ओपन होतं की जे कार्पस लुटियम तयार होतो गायच्या पिशवीवरती, ओवेरीवरती, तो असेल तर आपण वेटमेट देतो, ते सुद्धा दिलंय, तरीसुद्धा गाय जर हिटवर येत नसेल तर मित्रांनो व्हिटॅमिनची इंजेक्शन द्यायची असतात इथं. आता व्हिटॅमिनमध्ये काय वेटेड म्हणून एक येतं, तर जे मी वापरतो ते सांगतो मित्रांनो, असं काय कंपनीचं आपण मार्केटिंग करत नाही, ज्याच्यामध्ये ए I D three E सगळ्यात महत्त्वाचं असतं व्हिटॅमिन ई, जे की गायची गायला हिटवर येण्यासाठी मदत करतं मित्रांनो. आणि हे इंजेक्शन देणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. साधारणतः मी गुरांसाठी एक पाच एम एलचा डोस देतो माझ्या ज्या गोट्यामध्ये जनावर आहेत ना, कारण ते ॲव्हरेज जनावर आहे ती, आणि ह्या ॲव्हरेज जनावरांसाठी पाच एम एलचा डोस आज एक देतो आणि दुसऱ्या दिवशी एक देतो, म्हणजे दहा एम एलचे सिरिंज भेटते साधारणतः नव्वद ते शंभर रुपयाला हे औषध भेटतं मित्रांनो दहा एम एलचं. आज पाच एम एल द्यायचं, उद्या पाच एम एल द्यायचं, अशी दोन जरी आणली, चार दिवस जरी ट्रीटमेंट केली ना मित्रांनो, शंभर टक्के आपल्या गायीला जर व्हिटॅमिनची जर कमतरता असेल ना तर मी गॅरंटी देऊन सांगतो की तुमची गाय ना हिटवर यायला सुरुवात होते, हिट दाखवायला सुरुवात करते मित्रांनो लगेच. कारण माझ्या गोट्यामध्ये सुद्धा मी शंभर शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर सकाळी शंभर शंभर दीडशे ग्रॅम सकाळी संध्याकाळी शंभर दीडशे ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर ठेवून कॅल्शियम फॉस्फरस देऊन सुद्धा गाय हिटवर येत नव्हत्या. गायची पिशवी सुद्धा साफ केली, म्हणजे एवढं सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, त्यात तेवढं सगळं केलं, वेटमेट दिलं, समजा कार्पस लुटियम तयार झाले असेल, सी एल म्हणजे लुटियल सिस्ट तयार झाले असेल बाबा, म्हणून ते सुद्धा देऊन बघितलं तरी मित्रांनो गाय हिटवर आले नाही. म्हणजे सगळ्या ज्या की पिशवीवरती जेवढ्या प्रॉब्लेम असतात ना पिशवीच्या बाबतीत, तेवढं सगळं प्रॉब्लेमवरती आपण ट्रीटमेंट केली, पण गाय हिटवर आली नाही. शेवटी आपण व्हिटॅमिनचे इंजेक्शन दिले आणि ह्या व्हिटॅमिनच्या म्हणजे किती मित्रांनो शंभर रुपयाला इंजेक्शन आहे, दोन इंजेक्शन आणली दोनशे रुपयाची आणि गाय हिटवर आली. वडिलांना परस्पर आपल्या गोळ्यासुद्धा चारल्या गायला हिटवर येण्यासाठी, तरी गाय हिटवर आली नाही मित्रांनो. म्हणजे ती पाकिट असतात ना, आता तिची नावं मला माहीत नाही ती, पण ती पाकिट आणतात आणि चारतात, तरी गाय हिटवर आले नाही. म्हणजे एवढी ट्रीटमेंट करून सुद्धा गाय हिटवर आले नाही. आणि शेवटी आपण मल्टीव्हिटॅमिन आणि व्हिटॅमिनचे सेपरेट जे इंजेक्शन असतात त्याचा वापर केला आणि गाय हिटवर आली. म्हणजे असं आपण म्हणू शकत नाही की ह्या गोष्टीसाठी गाय हिटवर आले नाही, की एवढी बारीक गोष्ट, एवढी म्हणजे किरकोळ गोष्ट आहे मित्रांनो, ही किरकोळ दूध व्यवसायात किरकोळ म्हणजे ही गोष्ट लक्षातच येणार नाही की आपल्याला बाबा की ह्या गोष्टीमुळे गाय हिटवर आले नाही. मग अशा टायमिंगला आपण काय करतो, शेतकरी वैतागून वैतागून ह्या गायी विकून टाकतोय. म्हणजे आपल्याला लाख रुपयाची गाय आपण हे शंभर रुपयासाठी विकून टाकतोय मित्रांनो, शंभर रुपयाच्या इंजेक्शनासाठी. का? कारण ते आपल्याला माहीतच नाही. त्यासाठी मित्रांनो व्हिटॅमिनसुद्धा गरजेचं आहे आज आपल्या गोट्यामध्ये. कारण काय होतंय की आजच्या ह्या वैरणीमधून तेवढे पुरेसं व्हिटॅमिन भेटत नाही. आणि मार्केटमध्ये आपल्याला माहिती आहे की मिनरल मिक्सचर पावडर बऱ्याचशा कंपन्या आहेत, कशा प्रा पावडर देतात, कोणती पावडर देतात, काय नक्की देतात त्या पावडरीमध्ये मिक्स करून आपल्याला काहीही माहीत नाही. त्याच्यामुळं आणि काय होतं की असं नाही की एकदम लो क्वालिटीची पावडर आपण वापरली म्हणजे रिझल्ट येत नाही आणि हाय क्वालिटीची. मित्रांनो, हाय क्वालिटीची पावडरसुद्धा मी वापरून बघितली, म्हणजे ज्याची किंमत एक किलोला अडीचशे रुपये किलो आणि मी जी वापरतोय ती ऐंशी रुपये किलो. ह्या दोन्ही वापरून बघितल्या तरी रि रिझल्ट आपल्याला भेटला नाही. अडीचशे ते तीनशे रुपये किलो. आता मी कोणत्याही कंपनीचं नाव घेणार नाही की जे अडीचशे आणि तीनशे रुपये किलोनं विकतात. आपल्याला काय कुठल्या कंपनीला टार्गेट करायचं नाही मित्रांनो, किंवा जे ऐंशी रुपयानं विकते त्याला तिलाही टार्गेट करायचं नाही, त्यासाठी आपण नाव घेणार नाही. पण ह्या दोघांमुळे सुद्धा काही हिटवर आले नाही. म्हणजे टॉप लेवलचं वापरून आणि लो लेवलचं वापरून सुद्धा हिटवर आले नाही. आणि इंजेक्शन आपण दिली म्हणजे व्हिटॅमिनची इंजेक्शन दिली आणि गाई हिटवर आली. म्हणजे गाई बघा कुठं नडली होती की व्हिटॅमिनवरती नडली होती. व्हिटॅमिन किती महत्त्वाचं आहे. त्यासाठी मित्रांनो, दूध व्यवसायात जर आपण जर उतरणार असाल किंवा दूध व्यवसाय करायचा असेल ना, तर ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला पन्नास आणि शंभर रुपयाची ह्या गोळ्या असतात की हे इंजेक्शन असतात पन्नास शंभर रुपये, ह्याच्या व्यतिरिक्त ह्या इंजेक्शनाची किंमत नसते. अँटीबायोटिकची महाग असतात थोडीशी, चारशे पाचशे हजार रुपयापर्यंत जातात अँटीबायोटिक हाय लेवलची, थर्ड जनरेशन फोर्थ जनरेशन म्हणजे जी ते पण कधी मित्रांनो गाय आजारी पडल्यानंतर त्या स्टेजला गेल्यानंतर ते द्यावं लागतात. पण नॉर्मली इंजेक्शन माझ्या माहितीप्रमाणे दीडशे ते दोनशे रुपयाच्या वर इंजेक्शनाची प्राईज नाही. आत्ता मी वेटमेट वापरलेलं मला एकशे ऐंशी रुपयाला भेटलं इंजेक्शन, एकशे ऐंशी रुपयाला एक इंजेक्शन, जे की वन टाईम आपण वापरतो, म्हणजे दीडशे ते दोनशे रुपये. आणि हे जे व्हिटॅमिनचे इंजेक्शन आहे ते त्याची किंमत किती, ऐंशी ते नव्वद रुपये. आणि जे गर्भाशयामध्ये औषध सोडतो ना त्याची किंमत किती, शंभर रुपये साठ एम एलची. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत मित्रांनो औषधांच्या, ही खूप कमी किंमत आहे ते. पण मित्रांनो ह्याचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे गोठ्यामध्ये ह्या गायींसाठी. आपल्या गायी हिटवर येत नाही, त्या दूध देत नाही, त्या यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर ते नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.